वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री तालुक्यातील वेहेरगाव व वाघापूर येथे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीचा भोंगळ कारभार. वेहेरगाव वाघापूर येथील व परिसरातील स्मार्ट मीटरच्या अवाजवी दरापेक्षा जास्त दर आकारला जातोय व जास्तीची रिडिंग अंदाजे होत असून या संदर्भात आज रोजी महाराष्ट्र राज्य विद्युत पुरवठा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले असता उपस्थित ग्रामपंचायत सदस्य प्रतिनिधी रमेश वाघमोडे, शिवसेना पदाधिकारी रोहित दहिते, टिनूदादा भिलाकुळेकर व ग्रामपंचायतमधील सहकारी मित्र भगवान बाचकर, सचिन मारणर, अजय मारणर, हेमंत गोयकर, सुरेश बाचकर, विशाल गोयकर, आकाश वाघमोडे, दत्तू वाघमोडे, अमोल गोयकर, गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी तेजल उपासनी, निजामपूर.
आमच्या वेरगाव ग्रामपंचायत या हद्दीमध्ये रोजगाव फिटर अंतर्गत जी वीज वाहिनी येते, त्या गेल्या 6 महिन्यापासून त्यांनी केबलचं काम केलं. केबल पुन्हा गावामध्ये बसवली गेली आणि त्यानंतर केबल बसवल्यानंतर त्यांनी सांगितलं की मीटर काढा. लोकांना एक महिन्यापासनं कुठं लाईनीचा त्रास झाला. त्यानंतर मीटर बसवण्यात आले. प्रत्येक प्रत्येक व्यक्तीने मीटर बसवला, पण त्यानंतर काही लोकांना 2 महिन्यात, 4 महिन्यात, 5 महिन्यामध्ये बिल आला. तो बिल अशा स्वरूपामध्ये आला, कोणाला 3000, कोणाला 4000, कोणाला 1500, कोणाला 2580 या दरामध्ये तो वीज आकारणी एका सामान्य कुटुंबातील घरावर 3-3, 4-4 हजार जर बिल येत असेल, ही खूप मोठी शोकांतिका आहे. त्यासाठी सरकारने आणि MSCBने आमच्या वेरगाव ग्रामपंचायतची दखल घेऊन जो मीटर रीडिंग बिल आहे तो त्वरित कमी करावा. जो जुना मीटर आहे त्या पद्धतीने मीटिंग रिडिंगनुसार आम्हाला बिल आकारण्यात यावा, हीच आम्ही MSCBला विनंती करतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.